नमस्कार प्रिय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष सहर्ष मनापासून स्वागत आपलं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja Astro Vastu. मित्रांनो, मी पुण्यातून महेश गोळे, ज्योतिष सखा म्हणा, ज्योतिष मित्र म्हणा, परंतु मी आहे ज्योतिष अभ्यासक आणि ज्योतिषाचा अभ्यास करून वेगवेगळे विषय आपल्या सेवेसाठी घेऊन येणं, जेणेकरून आपल्याला काही मार्गदर्शन मिळावं किंवा आपल्या काही समस्या असतील त्याला काहीतरी या व्हिडिओजच्या माध्यमातून उत्तर मिळावं किंवा काहीतरी तिथून आपल्या ज्ञानात वृद्धी व्हावी, ह्या विचाराने हे आमचं चॅनल चालू असतं आणि आम्ही वेगवेगळे विषय आपल्यासमोर आणतो. आजसुद्धा आपल्या या नवीन विषयामध्ये नवीन जो व्हिडिओ आपण बनवतो त्याच्यामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे ना, तो विषय करू किंवा नको करू असं बरंच मनात द्वंद्व चाललं होतं. कारण विषय असाच आहे की हा विषय आपल्या इथे म्हणजे आपण म्हणू शकतो की जो फार लपवला जातो किंवा त्याच्याबद्दल फारशी चर्चा केली जात नाही. कारण आपण काय आहोत, सनातन धर्माचे पालन करते आहोत आणि सनातन धर्मामध्ये तर या विषयाचं म्हणजे धर्म याची व्याख्या केलेली आहे. आता आपण काय करतो, धर्म म्हणजे जी आपली रोजची पूजा कर्मकांड आहे त्याला धर्म समजतो. बऱ्याचदा आपल्याला धर्म काय ते ती व्याख्या ती अजूनही तेवढी आपल्यासमोर प्रकर्षाने दाखवली जात नाही. म्हणजे जसं की आपण म्हणतो महाभारतामध्ये जेव्हा द्रौपदीच्या साडीमध्ये हात घातला गेला होता त्यावेळेस अधर्म झाला. अधर्म झाला म्हणजे काय, महिलेचा सन्मान, महिलेची जी इज्जत आहे तिथं कुणीतरी त्याच्यावरती एक घाला घालतो त्यावेळेस तो अधर्म असतो आणि त्या ठिकाणी विरोध न करणं म्हणजे अधर्माला समर्थन करणं. कर्मकांड हा विषय वेगळा आहे. म्हणजे देवळात गेलो, मंदिरात गेलो आणि रोज पूजा केली, अर्चा केली. आजही असं मंदिरांचा कसा विषय असतो, लोक जातात म्हणजे कुठल्या तरी नगरसेवकाला पकडतात, आमदाराला पकडतात, खासदाराला पकडतात किंवा मंत्र्याचा फोन तिकडे जातो, गर्दी असते, मग आम्हाला गर्दीमध्ये उभं राहायचं नाही, मग सगळ्यांच्या रांगेतून पुढे कसं जाऊ, हेही विषय चालतात. पण आता त्याला <laughs> म्हणजे आणि तिथं जाऊन देवाला मागणं मागतात की आम्हाला देवा प्रसन्न करा, आणि मग इच्छा त्यांना असं वाटतं की देवाने आमच्यावरती अधिक कृपा करावी. तर हा एक कर्मकांडाचा भाग आहे, तो धर्म नव्हे. धर्म काय आहे तर आपल्याला आपल्या ज्या व्यवस्था आहेत सनातन धर्मामध्ये सांगितलेल्या की आपण कसं वागलं पाहिजे आणि ज्याच्याने काय परिणाम समाजावर होतो, तर ते समाजातलं आपलं वागणं हा धर्म आहे. म्हणजे एका मुलाचा धर्म काय असतं तर आपल्या आई वडिलांची सेवा करणं. एका सुनेचं काय कर्तव्य असतं की आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करणं, त्यांना काय हवं लागते नको बघणं, त्यांच्यासाठी जेवढं शक्य आहे तेवढं करता येणं हे त्यांचं कर्तव्य आहे. तसंच विरुद्धार्थी सासूचं क कर्तव्य आपल्या सुनेप्रती, आपल्या जावयाप्रती, बहिणीचं आपल्या भावाप्रती असलेलं कर्तव्य म्हणजे धर्म. जर ते नाही केलं तर अधर्म. म्हणजे एका पत्नीचा आपल्या पतीसोबत असलेलं जे संबंध आहे, म्हणजे पतीसाठी जे काही करायचं आहे तर ते पतिधर्म आपण असं म्हणतो. आणि पत उलट अर्थी पत्नीसाठी करणं, एकनिष्ठ राहणं, पत्नीने पतीने पत्नीसोबत एकनिष्ठ राहणं राहणं हाच धर्म आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर आपल्या पत्नी किंवा पतीशिवाय अन्य व्यक्तीशी काही संबंध ठेवणं यालाच म्हणतात अधर्म. आणि ह्या अधर्माचाच आजचा आपला हा विषय आहे. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने म्हणजे विष्णू भगवानांनी श्रीकृष्णाच्या अवतारात सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी ज्या काम जे काम आहे काम म्हणजे काय, तर जिथे पुरुष आणि स्त्रींचं मिलन असतं, तर ज्या ठिकाणी पत्नीसोबत पुरुषाचं जे कामसंबंध आहे ते त्या ठिकाणी सुद्धा भगवानाची उपस्थिती आहे आणि त्यालाच धर्म म्हणतात. आणि ज्या ठिकाणी ह्या संबंधाशिवाय अन्य संबंध येतात आणि अशा प्रकारचं जे काम भावना आहे त्या काम भावनेमध्ये ईश्वराचं अस्तित्व नाही, तिथे अधर्म आहे, धर्म नाही अधर्म आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हा अधर्म आजच्या या कलियुगामध्ये नित्य होताना दिसतो. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते आहे की असे बरेच आमच्याकडे विषय येतात की असे विवाहबाह्य संबंधांचे आणि त्याच्यावरती मार्गदर्शन किंवा त्या संदर्भी संदर्भात काही भविष्य असेल त्यासाठी मागणी केली जाते. मित्रांनो, सर्वात आधी व्हिडिओ सुरू झाल्यापासून हे पुढे जाण्या अगोदरच मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की अशा संबंधाचं काहीच भविष्य नसतं. थोडा वेळ थोडं वाटतं की काहीतरी मजा, आनंद थोडा मिळू शकतो, परंतु याचं भविष्य आणि याच्यापासून झालेल्या कर्माचं जे आपल्याला आउटपुट मिळणार असतं ते अत्यंत घातक असतं आपल्यासाठी. ते तुम्ही आधीच मनाशी खूणगाठ बांधून ठेवा. किंवा अशा प्रकारे जे काही गोष्टी घडतात त्याच्याने काही शांती मिळेल, आनंद मिळेल असं नाही, त्याच्याने उद्ध्वस्तताच आणि त्याच्याने उद्वेग, मनामध्ये त्रास हीच भावना येणार आहे, हेही लक्षात घ्या. त्यामुळे हा आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून समजा काही लोकांपर्यंत हा विषय गेला आणि त्यांना तो समजला आणि त्यातून काही अनुचित होणाऱ्या घटना जर कमी झाल्या तर या व्हिडिओचं सार्थक झाल्याचं समाधान मला मिळेल. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी बनवण्याचं ठरवलं. अन्यथा या ह्या विषयावरती ज्योतिषशास्त्राचं ज्ञान वाया घालवणं किंवा ज्योतिषशास्त्राने या अशा विषयांना हातात घेणं आणि बघणं हे सुद्धा मला वाटते त्याज्य आहे आणि करू नये. परंतु कलियुग आहे, कलियुगामध्ये या घटना नित्यनेमाने घडत आहेत आणि वाढत आहेत. त्यामुळे वाटलं की निदान ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे काय असतं, कसं घडतं आणि कसं आपण सांभाळलं पाहिजे हे जावं, कळावं प्रेक्षकांना, म्हणून हा आजचा व्हिडिओ. भले याला काही लाईक मिळू नयेत, व्ह्यूज मिळू नयेत, शेअर होऊ नये, हरकत नाही, परंतु ज्यांच्यापर्यंत जाईल त्यांच्यापर्यंत हा विषय जरी गेला, चार लोकांना या गोष्टीचं तारतम्य जरी लक्षात आलं तरी परंतु या व्हिडिओचं जे उद्देश आहे ते सफल झाल्याचं समाधान मला नित्य लागेल. सुरू करूया व्हिडिओला. एक असंच कॉल आला आणि त्यांनी असं सांगितलं की हे आमचे जन्माचे डिटेल्स आहेत आणि काही दिवसांपासून एका अशा परस्त्रीशी त्यांचा संबंध आला. पुरुष होते ज्यांनी, आम्ही त्यांचं डिस्क्लोज करणार नाही आयडेंटिटी, आणि असंही नाही वाईट की बाबा त्यांनी हे विचारलं म्हणून काही चुकीचं आहे वगैरे, कारण कलियुग आहे आणि ग्राहक आपले कर्माप्रमाणे ह्या गोष्टी घडतात, तर त्या गोष्टी असतात. त्यांनी असं विचारलं की एका ज्या साईट्स असतात वेगवेगळ्या, तर अशा एखाद्या एका साईटवरून त्यांचा एक संपर्क आला आणि मग संपर्कानंतर त्या महिलेने आणि यांनी एकत्र येण्याचा आणि असे काही विषय करायचं त्यांनी ठरवलं. मग त्यांना त्यांची पत्रिका आपल्यासमोर आहे. तर हे का झालं, तर सगळ्यात पहिलं तर क कारण काय, तर कुंडलीमध्ये एक दोष असतो, त्याला मी योग म्हणणार नाही, काही योगही म्हटलं जातं त्याला शास्त्रामध्ये, पण तो दोष आहे. काय दोष आहे? त्या दोषाचं नाव आहे लंपट दोष, त्याला योग म्हणू शकता काही लोक. तर या लंपट दोषामध्ये काय असतं, जेव्हा शुक्र महाराज आणि राहू महाराज यांचा संबंध येतो तेव्हा त्या पत्रिकेमध्ये हा लंपट दोष निर्माण होतो.
मग हा संबंध कसा असतो? जर शुक्र महाराज राहू महाराज एकत्र बसले असतील किंवा राहू महाराजांची शुक्र महाराजांची दृष्टी असेल किंवा शुक्र राहू महाराज हे शुक्र महाराजांच्या कुठल्या एखाद्या राशीमध्ये बसले असतील तर या तीन प्रकाराने हा लंपट योग कुंडलीमध्ये अस्तित्वात येतो. आता यांच्या पत्रिकेमध्ये आपण बघू शकाल की राहू महाराजांची नववी दृष्टी ही शुक्र महाराजांवरती आहे आणि शुक्र महाराज हे त्यांच्या सेकंड हाऊसमध्ये बसलेले विराजमान आपल्याला दिसतील आणि ह्यांची सप्तम सातव्या ठिकाणी जे आपलं लग्नाचं घर आहे तिथं सुद्धा शुक्र महाराजांची रास आहे. तर आता ह्याच्यामुळे हा लंपट दोष तर आला. आता हा ॲक्टिवेट कधी होतो? त्यांची पत्रिका बघून मी दशा महादशेवर सांगितलं त्यांना की जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये शुक्राच्या महादशेमध्ये राहूची अंतर्दशा आली तेव्हा हा लंपट दोष ॲक्टिवेट झाला आणि तेव्हाच त्यांचा आणि त्यांनी म्हटलं हो त्यावेळेसच असं काहीतरी हे संपर्क निर्माण झाले, सुरू झाले. त्या महिलेने संपर्कात आल्यानंतर त्यांनी ठरवलं कुठल्या तरी साईटवरनं की भेटूया आणि नंतर टाळलं, त्यांनी नंबर बंद केले, ह्यांच्या पत्नीला ते समजलं आणि तरीसुद्धा यांचा प्रयत्न चालू होता की त्या महिलेने यांना संपर्क, त्या महिलेने दोन तीन वेळा वेगळ्या नंबरवरून संपर्क केला, भेटायला ठरलं पण भेटले नाहीत. त्यानंतर परत मग आत्ता शेवटला काही दिवसांपूर्वी संपर्क आणि संपर्क तुटला आणि मग यांचा प्रश्न आहे की मग ते महिला परत मला संपर्क करेल का, माझा त्या महिलेसोबत संपर्क येईल का? तर हे आता हे घडलं कसं तुम्हाला मी सांगितलं की दोष दोष नंतर ते ॲक्टिवेट काही झालं, दशा महादशा आणि कधीपर्यंत चालेल दोन हजार सव्वीस. त्यांना मी सांगितलं दोन हजार सव्वीसपर्यंत हा पाठशिवणीचा खेळ चालू राहील, ती महिला करेल तुम्हाला संपर्क करेल, पण त्यानंतर हे सगळं संपुष्टात येईल, तुम्हाला याच्यातनं काही फायदा मिळणार मिळायचा असं तो अगोदरच झाला असता. आता होतं कसं, याच्यामध्ये या ग्रहांचा काही दोष नाही, हे आपले कर्म आहेत. शुक्र महाराजांचं कामच आहे तुमच्यासमोर उपभोगाची साधनं आणून ठेवणं. आता त्या उपभोगांना कसं घ्यायचं, काय करायचं, किती त्याच्यामध्ये गुंतायचं, हे आपलं स्वतःचं सत्सद विवेक बुद्धीच्या माध्यमातून ठरवायचं असतं. जसं आपल्याला अलिबाबा चाळीस चोरांची कथा माहिती असेल तर त्या अलिबाबाला गुहेचा पासवर्ड मिळतो, तिळा तिळा दार उघडतो, आत जातो आणि सतत विवेक बुद्धीने जेवढं आवश्यक आहे तेवढं घेऊन तो निघून येतो आणि त्यामुळे तो सापडत नाही. पण हाच पासवर्ड जेव्हा त्याच्या भाऊ कासिमला मिळतो, तेव्हा कासिम जातो तर तो वेडापिसा होतो, त्याला एवढं सगळं धन बघून राहवत नाही, म्हणजे सतत विवेक बुद्धी मरते आणि तो जेवढं जास्त घेता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करतो आणि तिथेच त्या गुहेमध्ये अडकतो, पासवर्डही विसरतो, चोर येतात आणि त्याची हत्या करून टाकतात. म्हणजे ग्रहांचं काम आहे तुमच्या जे कर्म तुम्ही पास्ट मागच्या जन्मात किंवा मागे आतापर्यंत केली आहेत त्या कर्माची फळं ते तुमच्या समोर मांडणं, पण मग ती कशी घ्यायची हे तुमच्या हातात आहे. तुमची सत्सद्विवेक बुद्धी जेव्हा मरते त्यावेळेस तुम्ही या गोष्टींमध्ये अडकता. त्यामुळे सत्सद्विवेक बुद्धी जागृत असणं अत्यंत आवश्यक आहे. असे आपल्यासमोर मायाजाळ नित्यनियमाने पसरत राहतील. राहू म्हणजे काय, मायाजाळ. हे मायाजाळ समोर आलं म्हणजे यात अडकायचं की याच्यातनं सुखरूपपणे बाहेर पडा. अडकलात तर तुमचं फ्युचर जे भविष्य आहे ते अत्यंत खराब होईल. तुम्हाला ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या मिळणार नाहीत. तात्पुरता आपल्याला थोडा आनंद वाटेल, पण त्याच्यानंतरचं जे भविष्य असेल ते अत्यंत खराब. पण याच मायाजाळामध्ये तुम्ही आपली सत्सद्विवेक बुद्धी विवेक वा सत्सद्विवेक बुद्धी वापरलीत आणि त्याच्यातून तुम्ही जर पार गेलात, स्वतःला सांभाळलं तर तुमचं येणारं भविष्य अत्यंत चांगलं असेल. हे मी त्यांना समजावलं, सांगितलं की या मायाजाळात अडकू नका.
हे अशा प्रसंग येतील, कारण ग्रहदशा कारण ही तुमच्या कर्माप्रमाणे आलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये आलात, परंतु आता यातनं स्वतःला सावरायचं आणि यातनं बाहेर पडायचं हे तुमच्या हातामध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी लोकांना हे सांगू इच्छितो की असे मायाजाळ आपल्यासमोर येतील, परंतु त्याच्यातून योग्य रस्ता निवडणं आणि जो धर्म आहे त्या धर्माचं पालन करणं, अधर्म न करणं, एवढं आपण जर निश्चितपणे केलं तर या माझ्या व्हिडिओचं जे उद्देश आहे ते सार्थक, सफळ, संपूर्ण होईल असं मला वाटतं. ईश्वराकडे आपल्या सर्वांसाठी हीच प्रार्थना करतो की आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात आणि आपण आपली सतसत बुद्धी विवेक वापरून अविवेक न करता प्रत्येक प्रकारच्या या अशा प्रलोभनांपासून दूर होऊन आपलं भविष्य जे आहे ते अत्यंत चांगलं कराल, हीच मी अपेक्षा आपल्यासाठी अपेक्षा करतो आणि ईश्वराकडे प्रार्थनाही करतो आणि आजचा व्हिडिओ इथे संप संपवतो. जर विषय आवडला असेल तर निश्चित त्याला लाईक करा आणि वाटलं की हा विषय आपण आपल्या मित्रांसोबत शेअर करू शकतो निश्चित करा, नाही वाटलं तर नका करू, परंतु आपल्या चॅनलला निश्चितपणे आपण सबस्क्राईब मात्र करू शकता की असे विषय जे आम्ही आपल्यासमोर घेऊन येतो जेणेकरून ते आपल्यापर्यंत पोहोचतील. ईश्वर आपल्यावरती कृपा करो, कल्याण करो, आपल्याला आयुष्यामध्ये यश ऐश्वर कीर्ती मिळतो असं म्हणून आजचा हा विषय संपवतो. धन्यवाद. जय श्रीराम.